हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, एका वरदारी तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद रामदास बाबा की जय.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान.
भूते न माझ्या ठाई, मी भूता माझी नाही, आणि या खुणा तू काही चुकू नको. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आपल्या सेवेसाठी निवडलेली जी ओवी आहे ही ज्ञानोबांची आहे आणि या ज्ञानोबांच्या ओवीवर आपल्याला आपल्या गुरुकृपेने थोडाफार विचार करायचा आहे फक्त, की या अर्थाने ओवी लिहित असताना
थोडं वरती घ्या.
ज्ञानोबांना याचा काय भावार्थ अभिप्रेत आहे हे आपल्याला थोडंसं बघायचं आहे. तत्पूर्वी आजचा कार्यक्रम काय निमित्ताने हे आपल्या सर्वांना ज्ञातच आहे की बाबांचा आज अनुग्रह दिवस आणि बाबांचा अनुग्रह दिवस हा आपल्याला सुद्धा कल्याणकारी आहे. कारण बाबांच्या या दिवसामुळे फक्त बाबांचंच नाही तर यानंतर येणाऱ्या या परंपरेमध्ये जन्म घेणाऱ्या अनेक अनेक जीवांचं कल्याण या एका अनुग्रहाच्या दिवशी ठरवला गेला आणि म्हणून हा कल्याणकारी दिवस आहे. तर विषय आणि प्रयोजन थोडक्यात, एका दिवसाने परिवर्तन किती होतं तर या एका दिवसानंतर जे जे साधक या या संप्रदायामध्ये येतील, सत्य असत्य याचा निवाळा करतील. सत्य असत्य याचा निवाळा करत असताना जी भूमिका, जो बोध आपल्याला आपल्या हृदयस्थ श्रीगुरूंनी गुरूंनी स्थापन केला आहे, या बोधाचे वाटचाल करत असताना आपल्याला जे जे निखळ ब्रह्म प्राप्त होणार आहे या प्राप्तीचं फळ म्हणजे हा एक दिवस. या एका दिवसाने भरपूर होत असतं आणि या एका दिवसाच्या विचारानेच या ओवीचा भावार्थ आपल्याला शोधायचा आहे की भूतेन माझ्या ठाई आणि मी भूता माझी नाही, या खुणा तू काही चुकवू नको. प्रथमतः माऊली तर असं म्हणून गेले की जेचे भेटे भूत तो तो मानी भगवंत, आणि हा भक्तियोग माझा निश्चित जाणं. आणि एके ठिकाणी म्हणतायत की मी भूतात नाही, भूत माझ्यात नाही, आणि अर्जुना ही खून तू काही चुकवू नको. तर दोघं वाक्य हे दोन प्रकाराचे असल्यामुळे काही काही वेळेला आपल्या बुद्धीला ते पटत नाही. माझ्या आधीच एक महाराज एक भागवताचा एक श्लोक सांगून गेले, यथाव देव जिज्ञासू तत्व जिज्ञासू नात्मता अन्वय व्यतिरेकाभ्या यस्यात सर्वत्र सर्वदा. की मी सर्वत्र आहे, सदा सम आहे, सर्व खरं आहे, पण मला जाणून घेण्याच्या फक्त दोनच पद्धती आहेत, दोनच. तिसरी पद्धत या विश्वामध्ये कुठेच नाही, दोनच पद्धत. मग या दोन पद्धती कोणत्या? तर अन्वय व्यतिरेकाभ्या, एक म्हणजे अन्वय आणि दुसरी म्हणजे व्यतिरेक. अन्वय म्हणजे काय की बीजची झाले तरू, भांगाराचे अलंकारू, आणि तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. की बी हेच झाड झालेलं आहे, कापूस हाच मंडप झालेला आहे, सोनं हाच दागिना झालेला आहे, आणि तसं विश्व हाच देव आहे, देव हाच विश्वरूपाने नटलेला आहे. हा अन्वय आहे. आणि चतुश्लोकी भागवताच्या ग्रंथामध्ये याच श्लोकाचं स्पष्टीकरण करत असताना नाथ महाराज म्हणतात की अन्वय ही माझी पूर्ण भक्ती आहे आणि व्यतिरेक ही माझ्या स्वरूपाची प्राप्ती आहे. मग अन्वय आला आपल्या जीवनामध्ये, ठीक आहे, पण व्यतिरेकाचं काय काम? तर भूतेन माझ्या ठाई आणि मी भूता माझी नाही, हा व्यतिरेक आहे. की मूळ सोन्यामध्ये दागिना हा नाही आहे, मूळ सोन्यामध्ये दागिना नाही आहे, आणि मूळ जगाच्या विश्वाच्या अधिष्ठानामध्ये विश्व हे नाही आहे, विश्व हे मूळ जगाच्या अधिष्ठानात नाहीच आहे. आणि हा चिदविलासवाद ज्ञानेश्वरीचा यवना अमृत अनुभवाचा चिदविलासवाद आहे की आपल्याला दिलेली साधना तत्वमशी विद्या ब्रह्मानंद सांग तोची झालो अंगे तुका आता, ही साधना स्वीकारत असताना या साधनेमध्ये असलेलं प्रबोधामध्ये असलेलं तत्पद आणि आपण त्वमपद म्हणजे जीवपद यांचं एकीकरण म्हणजे असीपद तत्वमशी, आणि यांचं एकीकरण जर आपण स्वीकारत असू, आपल्या अंतःकरणामध्ये जर आपण या बोधाची वाटचाल आपण करत असू तर मग पाहिजे अशी झालंच पाहिजे. आणि जर असे होत नसेल तर मग उपयोग नाही.
कारण तुम्ही म्हणाल महाराज असं स्पष्ट कुठेही म्हटलेलं नाहीये, तर स्पष्ट म्हटलेलं आहे पण कळत आपल्याला नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उपजवणी करंटा आणि नेने अद्वैत वाटा. उपजवणी करंटा अगदी सोपं आहे की काय, की जो उपजवणी करंटा असेल तो अद्वैताच्या वाटा स्वीकारणार नाही. अद्वैताच्या वाटा न स्वीकारणं म्हणजे बोधाचा स्वीकार न करणं, बोधाचा स्वीकार न करणं म्हणजे अनुग्रहाचा स्वीकार न करणं, अनुग्रहाचा स्वीकार न करणं म्हणजे या परंपरेचा स्वीकार न करणं, आणि या परंपरेचा स्वीकार न करणं म्हणजे थोडक्यात त्याने ज्ञानोबांच्या हरिपाठाचा स्वीकार न करणं. थोडक्यात थोडक्यात कारण हरिपाठच म्हणतो द्वैताची झाडणी गुरु विन तया कैचे कीर्तन. अगदी सोपं आहे ना. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. मग महावाक्य बरेच जण महावाक्य म्हणजे काय की तत् आणि त्वंपद हे एकीकरणाचे. अजून थोडक्यात सोपं सांगायचं राहिलं तर अजपा जपणे उलट प्राणाचा हे महावाक्य आहे. आपल्याला दिलेलं नाम हे महावाक्यच आहे. नाम हे सदा सर्वदा आपल्या आतमध्ये तत्वरूपाने आहेच आहे. ओंकार प्रणव उच्चार होय साचार आत बघ कैसा, जणू शब्द अवांगमय. अवांगमय म्हणजे काय, याच्यात येत नाही, तत्वरूपाने आहे. अवांगमय तोमी तोमी ऐसा हे सहज आहे आणि यालाच अजपा म्हणतात. मग हे सदा सर्वत्र अखंड आपल्या हृदयस्थ चालत असताना एकीकरण न व्हावं किंवा एकीकरणाचा विचार आपण न स्वीकारावा ही आपले दुर्दशा आहे किंवा आपली साधनेची ही पूर्णाहुती नाहीये. खरं तर साधन करायला हवं आणि साधन खरं काय आहे की काहीच न करणं हेच खरं साधन करणं आहे. अनाहत जो चालतो, श्वास जो चालतो तो आपोआप सुरूच आहे आणि आपोआप जर तो सुरूच आहे तर मग आपल्याला साधन करण्याची जबाबदारी काय आली? साधन करत असताना आपलं निश्चिंत असणं हेच खरं साधन आहे. पण वस्तुस्थिती आणि परिस्थिती अशी आहे की जे चालू असलेलं साधन आहे या चालू असलेल्या साधनमध्ये आपण वेगळाच काहीतरी खटाटोप करतो आणि या वेगळ्या खटाटोपाने होणारा परिणाम हा वेगळा होतो. खरं तर अनुभव आणि प्रयोजन हे एकच मागणं आपल्याकडे असावं आणि परिणाम काय असावा की जो अनुभव आहे हा अनुभव आपल्याला येत असताना तो फक्त शास्त्रानुसार यावा किंवा श्री गुरूंनी सांगितलेल्या महावाक्याचा जो परिणाम असेल तोच आपल्या ठिकाणी यावा, हाच फक्त मागणं आपलं असावं किंवा हेच ध्येय आपल्या नेहमी डोळ्यासमोर असावं.
पण आपली पाऊलवाट चुकते आणि चुकायला कारण म्हणजे आपली वृत्ती, अंतःकरण वृत्ती. कारण स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह आणि महाकारणदेह चारही प्रकारचे देह आपल्याच याच देहामध्ये आताही वावरत आहेत. हो, स्थूल देहाचं ठीक आहे, पण सूक्ष्मदेहाचा विनियोग कसा करायचा माहीत नाही, कारण देहाचा विनियोग कसा झाला पाहिजे तेही माहीत नाही, आणि महाकारण देहाचा तो विनियोग अजिबातच माहीत नाही. आणि तुम्ही म्हणाल महाराज एवढं सगळं गरजेचंच आहे का? हो, गरजेचंच आहे, अगदी गरजेचंच आहे. काही जण म्हणतात नाही नाही महाराज असं नाही आहे, फक्त नाम घेतल्याने सर्व काही होतं, नाम घेतल्याने सर्व काही होतं. पण मग तुम्ही फक्त नामाशीच निगडीत राहा, नामावरच नितांत श्रद्धा ठेवा. म्हणजे याचा अर्थ काय आहे की जो म्हणतो नामाने सर्व काही होतं, त्यांची नामावरच एवढी श्रद्धा असायला हवी की परत तो ज्ञानयोगात आला नको. पण नामयोगानेच एवढं ज्ञान प्राप्त होतो की हा मध्ये म्हणतो की मी ज्ञानयोगात आलेलो आहे. म्हणजे या ठिकाणी थोडी भेसळ होते. कशी भेसळ होते? जो नामात असेल त्याने नामाचंच महत्त्व आणि गुणगान गायला पाहिजे, आणि जो ज्ञानयोग स्वीकारेल त्याने ज्ञानयोग स्वीकारला पाहिजे. थोडक्यात काय की अखंड नामस्मरण जरी केलं तरी जो ज्ञानयोगाचा परिणाम आहे तोच परिणाम नामयोगाचा सुद्धा आहे, तोच, यामध्ये बदल नाही. हो, ब्रह्म एकच आहे, ब्रह्म अद्वितीय आहे, ब्रह्म चराचरामध्ये व्याप्त आहे, यामध्ये काही एक बदल नाही, काही एक फरक नाही. हो, फक्त स्वीकारत असताना आपल्याला ते अद्वितीय, तो अखंडपणा आपल्याला जाणवतो का नाही जाणवतो हे आपल्याला बघायचं आहे. आणि आपल्याला जाणवत नसेल तर मग नेमकं आपलं चुकतं कुठे हे आपण आपणच शोधायला हवं. आणि हे शोधण्यासाठी हा ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी, हाच ग्रंथ आहे. आणि म्हणून भूते न माझ्या ठाई आणि मी भूता माझे नाही या खुणा तू अजिबात चुकून, आणि चुकलास तर मग चुकलासच, कायमचा चुकलास. हो, जर एवढं श्रेष्ठ परंपरा, एवढं श्रेष्ठ ज्ञान, हो, जिवंत असलेली परंपरा, जिवंत म्हणजे या परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे आणि बाकीच्या परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे, बाकीच्या परंपरेमध्ये अजूनही जे साधन करणारे लोक आहेत मोठी मोठी, त्यांना हेही माहीत नाही की देव आहे का नाही आहे, हेही माहीत नाही अजून. आपल्या परंपरेचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला पहिल्याच दिवशी नामाचा साक्षात्कार आहे, पहिल्याच दिवशी. हो, आणि नामाचा सुद्धा साक्षात्कार असतो, तो आपल्याला झालेला आहे, नामाचा आपल्याला अनुभव आला आहे. आणि त्या अर्थी ज्या अर्थी नामाचा अनुभव आहे त्या अर्थी देव असला पाहिजे आणि देवाचा सुद्धा अनुभव आहे. पण बाकीच्या परंपरेमध्ये नाम आहे की नाही आहे त्याचा अनुभव असतो तेही माहीत नाही, त्यापुढे देव आहे की नाही आहे त्याचाही काही अनुभव असतो हेही माहीत नाही. पण आपल्याकडे एवढं सगळं समृद्धपणा असताना आपली ती समृद्धी अंतःकरणाच्या अधिष्ठानामध्ये ती गाजवली जात नाही आणि ती गाजवली गेली पाहिजे. आणि ती तेव्हाच गाजवली जाईल ज्या वेळेला श्रीगुरूंनी दिलेलं तत्त्वज्ञान, श्रीगुरूंनी दिलेला प्रबोध याचा आपण ज्या वेळेला व्यवस्थितपणे विनियोग करू त्याच वेळेला ते शक्य आहे, नाहीतर ते अजिबात शक्य नाही, अजिबातच शक्य नाही.
चेहरे पाहून मला असं वाटतंय थोडं जड होत आहे, पण थोडक्यात थोडक्यात काय तर परिणाम परिणाम आला पाहिजे. ऊसामध्ये साखर आहेच, हो, ती साखर निघणारच आहे आणि ती गोड लागणारच आहे. तसं या परमार्थामध्ये देव आहेच, हो, आणि तो प्रगटच होणार आहे. आणि मग ऊसापासून साखरेपर्यंतचा प्रवास हा ऊसाचा होतो, आपला का होत नाही? या अडचणी आहेत, आपलाही व्हायला पाहिजे. अगदी सोपं आहे ना. बघा, परमार्थाची परिस्थिती वर्णन करत असताना जोपर्यंत हे समग्र विश्व तुम्हाला देव वाटत नाही तोपर्यंत प्रवास करायचाच आहे. मग तुम्ही तो ज्ञानयोगाने करा की नामाने करा, हो, समग्र द्वैत म्हणजे काय की त्या ठिकाणी भ्रम असेल, आणि भ्रम कशाचा असतो? या सगळ्या विचित्र जगाचा असतो. हो, आपल्याला प्रत्येक तत्व हे वेगवेगळं वाटू लागतं, पण हा एका तत्वाचा विस्तार आहे. एका तत्वाचाच विस्तार नव्हे नव्हे तर हे एकच तत्व आहे. याचा आपल्याला स्वीकार आपले अंतःकरणामध्ये वृत्ती घेत नाही. आणि का घेत नाही तर त्याला आपली साधना अपूर्ण असते. साधना करत असताना श्रवण मनन आणि निधिध्यासन, निधिध्यासन बोधाचं असावं आणि श्रवण मनन संतांनी दिलेल्या शब्दांचं असावं किंवा ज्ञानेश्वरीचं असावं. तर मग निधिध्यासन करत असताना एकच एक वस्तू जोपर्यंत प्रकट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते निधिध्यासन करणंच आहे आणि करायचंच आहे. आणि कोणी म्हणेल की हे न करता होत आहे तर मग एक तर तो तुम्हाला फसवतोय, नाही तर मग तो स्वतःला फसवतोय. दोनच दोनच कारण आहेत. एक तर तो तुम्हाला फसवतोय, नाही तर स्वतःला फसवतोय. निधिध्यासन करणंच आहे, अखंड करणंच आहे. आणि जोपर्यंत एकमेव वस्तू एकमेव वस्तू जोपर्यंत प्रकट होत नाही तोपर्यंत हा प्रवास आपल्याला करायचा आहे. आणि यालाच अद्वैत असं म्हणतात, यालाच अनंत असं म्हणतात, आणि यालाच अमृत आणि यालाच अमृता अनुभव असं म्हणतात. हो, ज्या ठिकाणी मृतपणा नाही, जे सदा आहे, जे असंग आहे, जे निर्लेप आहे, जे आताही आहे, ज्या सत्तेने तुम्ही सर्वजण ऐकतायत, ज्या सत्तेने आपण इकडे तिकडे फिरतोय, नवे नवे आपण विचारही ज्या सत्तेने करतोय, ती एकमेव सत्ता ऊर्जा म्हणून आहे. आणि म्हणून विज्ञानही असं म्हणतं की एनर्जी गेट्स नेवर डिस्ट्रॉय, की ऊर्जा ही कधीही नष्ट होत नाही. It change one form to another form, ती फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये रूपांतर होत असते. हो, आणि तेच चैतन्य आपल्यामध्ये सुद्धा आहे, अगदी जसं तसं आहे. नवे नवे ज्ञानेश्वरीचा आपण वापर किती करतो मला माहीत नाही, पण ज्ञानेश्वरीने सांगितलेल्या चैतन्याचा वापर आपण झोपेत सुद्धा करतो. कसा करतो? अहो, त्याच सत्तेने आपण श्वास घेतो, त्याच सत्तेने आपण सकाळी उठतो. नवे नवे प्रत्येक कार्य त्या ज्ञानेश्वरीने सांगितलेल्या चैतन्याच्या आधारे करतो. फक्त आपण ज्ञानेश्वरी वाचत नाही. हो, पण चैतन्याचा वापर तर तोच आहे. नवे नवे सर्वच जण करतात. लोकांचा विषय नाही, फक्त आपला विषय आहे. आपण सन्मुख आहोत, ते विन्मुख आहे. आणि आपण एवढं जरी जाणलं ते एकमेव चैतन्य याचा हा समग्र विस्तार आहे. हेच ज्ञानेश्वरीचं आणि भागवताचं सार आहे. हेच एक आहे, हेच एक हेच एक द्वैत आहे की मी जीव नसून, मी देह नसून, मी सूक्ष्म देह नसून, मी मनाचे विविध कल्पना नसून, मी कारण देहाचा अंधार नसून, शून्यपणा नसून, हो महाकारण देहामध्ये असलेलं बोधमय बोधाचं सुद्धा जे अधिष्ठान आहे तेच फक्त मी आहे. असा जो विचार आहे तो विचार स्वीकारायचा आहे. तोच विचार संतांचा आहे, तोच विचार पूर्णतेचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी पूर्ण व्हावं, तुम्ही सगळ्यांनी अमृत व्हावं, तुम्ही सगळ्यांनी सुखी व्हावं, तुम्ही पूर्णत्वाला प्राप्त व्हावं, हीच संतांची इच्छा आहे, हीच संतांची इच्छा आहे. आणि याच संतांच्या इच्छेसाठी हा सगळा मंडप आहे. हो, संतांची ही इच्छा आहे की तुम्ही सुखी व्हावं. आणि सुखी कसे होणार की तुम्ही पूर्ण ब्रह्म आहातच, केवढे आहात तुम्ही, देवच आहात, यामध्ये काही एक शंका नाही. कणभर सुद्धा तुम्ही कोणापेक्षाही कमी नाही. हो, कोणापेक्षा हा सापेक्षतेचा भाव आणूच नका. हो, निखळ ब्रह्मच आहे. इथून तिथून विस्तार पावलेलं सर्व तत्व एकच निखळ आहे. हा विचार आपल्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत साधना करा, तोपर्यंत इंद्रियांना वळण लावा, तोपर्यंत श्रवण करा, तोपर्यंत मनन करा, तोपर्यंत निधिध्यासन करा. हे एकच एक तत्व याच्या ध्येयासाठी आपल्याला निघायचं आहे, आपल्याला चालायचं आहे. आणि आपल्याला हा आनंद यात्रेचा जो प्रवास आहे, आपण सर्व आनंद यात्री, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. बस एवढंच आहे. या व्यतिरिक्त कितीही वाद असले, चिदविलासवाद असले, अमृतानुभवाचं ज्ञानखंडन असलं, अज्ञानखंडन असलं, किती वेगवेगळी प्रकरणं आहेत, या वेगवेगळ्या प्रकरणांचा जो सार आहे तो एकच आहे की तुम्ही तुम्हाला प्राप्त करा. आणि कसे प्राप्त करा, तर जशी नदी सागराला मिळते, हो, जसा तरंग हा सागराशी संलग्न जात असतो, तो वेगळा होतच नाही. ऐशा प्रतिती बोध सागरी, तो पुन्हा ते कल्लोळू एक करी, आणि जवळजवळ पाटा चराचरी तव तूच अशी. जसा तरंग सागराशी वेगळा नाही, हो, जसा सुगंध फुलापासून वेगळा नाही, जशी हवा आकाशापासून वेगळी नाही, जसा शब्द हा सुद्धा हवेपासून वेगळा नाही, जसा उष्णपणा हा अग्नीपासून वेगळा नाही, अगदी तसंच तुम्ही सुद्धा देवापासून वेगळे नाहीत, नाहीतच वेगळे. हो, जसा तरंग हा समुद्रामध्ये खेळत असतो आणि खेळत असताना हो किती तो खेळला तरी त्याचं अस्तित्व पाणीच, पाण्याशिवाय तो कुठेही जाऊ शकत नाही, तरंग जाऊ शकत नाही. तो किनाऱ्यावर जरी गेला तर त्याचं अस्तित्व काय होतं, नाहीसं होतं. हो, आणि तो पाण्यातच मिळतो. तसं तरंग कुठेही जाऊ शकत नाही पाण्याशिवाय, तसा जीव किंवा आपण भगवंत सोडून कुठेही जाऊ शकत नाही. हो, तरंगाचं खेळणं पाण्यावरच आहे, आपलं सगळं जगणं देवावरच आहे. हो, आणि अभंगच आहेत संतांचे सर्व की देवावरच मी खाते, देवावरच पिते, देवावरच दिसते. हाच संतांचा अनुभव आहे की सदा सर्वदा निखळ ब्रह्म हेच आनंदाचं उगमस्थान आहे. हेच हेच द्वैत नाहीच. हो, आणि हे सर्व कल्पना आहेत. कल्पना अविद्या येणे झाला आणि मायोपाशी शिव, हा मायेच्या उपाधीला शिव म्हणतात. तर कल्पना आणि अविद्या काय कल्पना की रज्जू सर्पाचा दृष्टांत खूपच प्रचलित आहे वेदांतामध्ये, की जो सर्प आहे हा आपल्याला दिसतो त्यावेळेला पूर्ण अंधारही नसतो आणि पूर्ण उजेडही नसतो, त्यावेळेला आपल्याला सर्प दिसलेला असतो. पण सद्गुरूने दिलेला पूर्ण उजेड जर असला तर त्यावेळेला आपल्याला तो सर्प नसून काय दिसते, दोरी दिसते. तसं अगदी सोपं आहे. पूर्ण बोधाचा जर उजेड आपल्याकडे असेल तर जन नोहे अवघा हा जग हे दिसणारच नाहीत, तर आपल्याला ब्रह्मतत्वच दिसेल. बस हा एवढा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे आणि याच्या पुढे कोणताही परमार्थच नाही. याच्या पुढे परमार्थ या ठिकाणी बोध सुद्धा विश्रांतीला जातो. बोधे अबोधे गिळून गेला. ओ या ठिकाणी बोध सुद्धा विश्रांतीला जातो. किंवा साधू बोध झाला नुरोनिया त्याला आणि ठाईच मुराला अनुभव. औ तर अशा प्रकारचं अगदी थोडक्यात असलेलं थोडक्यात थोडक्यात या ओवीचा विचार ज्ञानोबांनी आपल्या समोर या पद्धतीने मांडला आहे. तर या पद्धतीने आपलं साधन हे व्हायला पाहिजे. या पद्धतीने विचार आपल्याला करायचा आहे. तुम्ही म्हणाल हे बोलतोच काही वेगळं आहे, वेगळं नाही, हेच खरं आहे, हेच आपल्याला बाबांनी सुद्धा सांगितलंय. आणि समजा हा विचार जर नसता आपल्याला घ्यायचा तर आपल्याला महावाक्याचा बोध त्यांनी केलाच नसता. महावाक्याचा बोध आपल्याला याचसाठी केला आहे की आपला भ्रम दूर व्हावा. वस्तू प्राप्तच आहे, देव कुठे नाही आहे, देव सर्वत्र आहे, वस्तू ही प्राप्तच आहे, अप्राप्तीचा भ्रम घालवायचा आहे. आणि म्हणून बोध दिला, बोधाचा उजेड दिला. आणि म्हणून या न्यायाने जर विचार केला तर वस्तू ही प्राप्त आहे, अप्राप्तीचा भ्रम घालवायचा आहे. अप्राप्तीचा भ्रम ही कल्पना आहे. कल्पना ही महावाक्याच्या चिंतनाने श्रवण मनन निधिध्यासाने जाते. ज्ञान म्हणजे बोधच आहे. ज्ञान प्राप्त व्हायचं असेल तर वृत्तीला वैराग्य हे आलं पाहिजे. वैराग्य हे सद्गुरू कृपेने येतो किंवा आपल्या निश्चयाने येतो. बुद्धी, निश्चय, आत्मज्ञान. हो, आणि वैराग्य असेल तर ज्ञान प्राप्तच होतं. ज्ञान असेल तर ज्ञानाचा विनियोग करता येतो. विनियोग झाला की मग सर्व ब्रह्मच आहे. विनियोग झाला तर सर्व ब्रह्मच आहे. आणि इथपर्यंत आपल्याला सर्वांना वाटचाल करायचीच आहे. मी कीर्तनकार असलो किंवा प्रवचनकार असलो तरी मला सुद्धा ती वाटचाल करायचीच आहे. आणि ही वाटचाल देहाची नसून हो, सूक्ष्म देहाचे आहे, सूक्ष्म देहापासून कारण देहाचे आहे आणि कारण देहापासून महाकारण देहाचे म्हणजे बोधाचे आहे. तर या प्रकारची वाटचाल आपल्याला करायचीच आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. हो, आणि हाच सनुभोगी जे सने विश्वाचे, हाच अमृत अनुभवाचा जो भोग आहे हा सगळ्या जगाने हा घेतला पाहिजे. हो, अशी ज्ञानोबांची इच्छा होती. जगाचं जाऊ द्या, आधी आपण मंडपाचा विचार करू, या मंडपाने तरी तो घेतलाच पाहिजे, असा हा अमृत अनुभव आहे. आणि अमृत मृत म्हणजे ज्या ठिकाणी मृतपणा नाही, ज्या ठिकाणी कल्पना नाही, ज्या ठिकाणी अज्ञान नाही, जे कधीही नष्ट होणार नाही, जे चिरंतन आहे, जे चिरकाल आहे, जे नेहमी टिकणार आहे, असं जे अमृत आहे तेच आपल्याला संत श्रीपाद बाबा आणि संत रामदास बाबा यांनी दिलेलं आहे आणि यांनी खूप मोठ्या कृपेने दिलेलं आहे. ओ, हे अमृत कळावं यासाठी ज्ञान होतं आणि या ज्ञानाची ज्ञानाचं उगमस्थान आपल्या हृदयस्थ व्हावं यासाठी आपल्याला आपलं अंतःकरण शुद्ध व्हावं यासाठी अष्टसात्विक भावाची ही पेरणी आहे. हो, तर अशा प्रकारे समग्र समग्र परमार्थ ज्ञानोबांनी भूते न माझ्या ठाई आणि मी भूता माझी नाही, या खुणा तू काही चुको नको. अर्जुना, जर हे तू चुकलास तर मग चुकलासच. हो अर्जुना, जरी वेदविधी झाला परी माते नेनता वाया गेला आणि कणी सांडून उपा नेला कोंडा जैसा. जर चैतन्य हे स्वीकारलं नाही आणि जर कल्पनेच्या आड आपण लपून बसलो तर मग आपलं काही खरं नाही, कारण कल्पना केव्हाही सत्य नाही, ती असत्यच असते. कल्पना असत्यच असते. पाण्याची लाट ही केव्हाही असत्यच आहे, पाणी हे नेहमी केव्हाही सत्यच आहे आणि म्हणून त्याचा स्वीकार आपल्याला झालाच पाहिजे, केलाच पाहिजे. हो, तर असा हा माझा प्रवाह तुमच्या सर्व संतांच्या चरणी मी अर्पण करतो. आणि आजचा जो अनुग्रह दिवस आहे बाबांचा, याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. शुभेच्छा कशासाठी? की आपण कामाला लागलं पाहिजे. हो, शुभेच्छा याच्यासाठी की कामाला लागलं पाहिजे. आणि काम काय करायचं आहे की अखंड नामस्मरण करायचं आहे, ज्ञानेश्वरी वाचायची आहे आणि खास करून हिचा जो अर्थ आहे तो आपल्याला आपल्या श्री गुरूंकडून समजून घेता आला पाहिजे. यासाठी दररोज त्यांच्या मुखातून जे अमृत वचन येतात ते आपण दररोज ती ऐकली पाहिजे. हो, अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.